नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. काल दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जे आपल्या pusad शहरामध्ये मुसळधार पाऊस पडला, त्याने जे थैमान घातले ते सर्व पुसदकरांना माहीतच आहे. परंतु जेव्हा आपल्या pusad शहरातील जी जलदायिनी नदी आहे, आपलं पूस नदी, जेव्हा त्या पुलावरून पाणी जात होते, त्या पाण्यामधून एक इसम अक्षरशः ती नदी पार करण्याचा प्रयत्न केला त्या इसमाने, परंतु दुर्दैवाने तो इसम त्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. जेव्हा तो इसम वाहून गेला त्यावेळेस त्या इसमाची कोणालाही माहिती नव्हती, तो कुठलचा आहे, त्याचं नाव काय आहे, तो कशासाठी पुसदला आला होता, काय औचित्य होतं, या प्रकारची कोणत्याही प्रकारची माहिती ही पुसदकरांना माहित नव्हती. परंतु सर्वांना पडलेला एकच प्रश्न की त्या इसमाचे काय झाले. सद्यस्थितीमध्ये आहे मी उभा शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे. आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे आठ ते साडेआठ वाजताच्या सुमारास आपल्या pusad शहरातील जी पुसदची जलदायिनी नदी आहे पूस नदी, याच्या पात्रातच जो आपला छोटा पूल आहे, लोकमान्य टिळक यांचा जो पुतळा आहे त्याच्या थोडं अलीकड जे जाळी आहे त्या जाळीमध्ये फसून जे कचरा आहे त्या कचऱ्यामध्ये फसून सदर इसम यांचा शोध लागला. आता सदर इसमाचे नावही आपल्याला कळालेले आहे. सदर इसमाचे नाव संतोष महादा मोघे, वय चौतीस वर्ष, राहणार धोंदी असे सदर इसमाचे नाव कळालेले आहे. आता सदर इसम pusad येथे जे बैलपोळा आहे याच्या खरेदीसाठी आला अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. सदर इसम घरी जाण्याच्या तयारीत होता आणि त्याच प्रयत्नात तो नदी पार करत होता अशी ही प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. परंतु दुर्दैवाने ती नदी पार करताना त्या इसमाचा पाय घसरला आणि तो इसम अक्षरशः त्या पाण्यात वाहून गेला. आज सकाळीच आठ ते साडेआठ वाजता सुमारास जे पोलीस आहे त्यांच्यामार्फत सदर मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे नऊ वाजताच्या सुमारास आणण्यात आले. आता इथेच शासकीय जे शवविच्छेदनाची प्रक्रिया आहे ती पार पडत आहे. जे मृतक आहे त्यांच्या घरचे शहर पोलीस स्टेशन pusad येथे रीतसर तक्रार दाखल करण्यासाठी गेलेले आहे. पोलीस मार्फत पोलिसांमार्फत पंचनामाही लवकरच करण्यात येईल अशीही माहिती मिळाली आहे. आता जे संतोष महादा मोघे आहे मृतक, त्यांना दोन मुले आणि एक मुलगी आणि पत्नी असा आप्त परिवार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची जी अधिक तपास आहे शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे डेड बॉडी आणलेली आहे. अजूनपर्यंत शवविच्छेदन करण्यात आलेले नाही. घटनेचा अधिकचा तपास शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे आणि या घटनेत जर काही नवीन आढळले असल्यास आपल्या चॅनल मार्फत नक्कीच तेही आपण सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करू. बघत रहा the times of pusad. धन्यवाद.